नमस्कार मंडळी, मी तुम्हाला आज पावभाजी बनवून दाखवतो. ते बघा, हे टॅमॅटो आहेत, कांदे आहेत, भोपळी मिरची, फ्लावर, गाजर आणि बीट आणि हे चार बटाटे घेतलेत. तर आपण हे रफली कटिंग केलं आणि मटार, मटार म्हणजे आपले वाटाणे, ते जरा पाण्यात असे उकळून घेतलेले आहेत आपण. आता आपण कुकर घेऊया. कुकरमध्ये मोठा असा चमचा बटर टाकूया आणि अर्धा चमचा आपल्याला घरगुती तेल, खाद्य तेल टाकायचं आहे. आणि हे तेल टाकलं की वितळल्यानंतर आपण त्याच्यात ती असा स्लाईसवाला कांदा दोन कटिंग केले होते ते पूर्ण टाकून घेतलेत आणि तेही आपल्याला असे थोडे ट्रान्सपरंट, थोडासा ब्राऊन कलर येईपर्यंतच आपल्याला भाजायचे आहेत. पूर्ण असे काही ब्लॅक कलर वगैरे असं काही करत राहायचं नाही. आपल्याला थोडा ब्राऊन कलर येईल, ट्रान्सपरंट होतील एवढं आपल्याला भाजायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तर त्याच्यामध्ये आपल्याला दोन भोपळी मिरची घेतल्या होत्या मीडियम, त्या कटिंग करून टाकल्यात, त्याही तशाच टाकल्यात. अर्धा चमचा जिरं यात टाकलं आणि तेही मिक्स करून घ्यायचं. आपल्याला एकदम मस्तपैकी मिक्स करायचं आहे. आता काय करायचं, तर यापुढे आपल्याला एक चमचा आल्या लसणाची पेस्ट टाकून घ्यायची आहे आणि ती चांगली भाजून घ्यायची, कारण त्याचा जो सुगंध वास उग्रट असतो तो निघून जायला पाहिजे. त्याच्यानंतर तुम्हाला सांगायचं झालं मगाशी की हळद अर्धा चमचा आणि दोन लाल तिखट चमचे ह्याच्यामध्ये मिक्स केले म्हणून हा कलर असा आला आहे. तर हे टाकायचं विसरू नका. आणि नंतर एक आपण ते टॅमॅटो घेतले होते ते पण रफली आपण असे केले. तर आता ते मऊसूत आपण असं मिक्स करायचं. मऊसूत होण्यासाठी एक साधारण चवीनुसार त्याच्यामध्ये आपल्याला एक चमचाभर मीठ टाकायचं की अजून ते नरम होतील, एक थोडीशी ग्रेव्ही दाटसर येईल असं आपण बघायचं आहे. तर त्यावरती आपण झाकण ठेवायचं. 2-3 मिनिटानंतर हे बघा, ही अशी नरम होईल, तेल सोडून निघेल त्याच्यातून, कल वेगळा हे येईल असं बघायचं. त्याच्यानंतर बीट टाकलं आपण कलरसाठी, गाजर टाकला आहे, जे चार बटाटे घेतले ते रफली असे कटिंग करून टाकलेत, त्याच्यामध्ये पूर्ण फ्लावर टाकलं आहे. त्याच्यानंतर जे आणि जे मटार, मटार म्हणजे मला ते वाटाणे ते पाण्यात भिजायला टाकलेले ते टाकलेत. तुम्ही मटार टाकलेत तर अतिउत्तम, अजून चव वाढेल त्याने. हे असं मिक्स करून घ्यायचं. तो मसाला कोट हा सगळ्या व्हेजिटेबल भाज्यांवरती लागलाच पाहिजे. आणि नंतर काय करायचं, तर दीड पेलाभर आपण गरम पाणी टाकायचं आहे, गरम पाणी. आणि हे चांगलं असं मिक्स करून त्याला चार शिट्ट्या द्यायच्या. आपण कुकरचं झाकण लावायचं आणि चार शिट्ट्या द्यायचा, वेळ आपला वाया जाणार नाही. तर बघा, हे असं पूर्ण नरम झालं आहे, शिजलेत बटाटा, फ्लावर, कोबी, गाजर सगळं सगळं शिजलं आहे, काही हे राहिलेलं आहे चार शिट्ट्यामध्ये. आपण हे आपला पावभाजीचा मॅशर येतो ना, त्याने एकदम बारीक करून घ्यायचं, एक रफली बारीक, एकदम जाडं नाही बारीक नाही. हे बघ, या पद्धतीने असं बारीक करायचं. आता ही प्रोसिजर झाली की त्यानंतर आपल्याला काय यायचं आहे, वेगळा प्लॅन घ्यायचा आहे. तर तवा आपण तडका देण्यासाठी वेगळं भांडं घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये मोठा चमचा बटर, तीन चार लसणीच्या पाकळ्या टाकल्यात, एक बारीक केलेला कटिंग असा कांदा घेतला आणि तोही थोडा भाजला की त्याच्यामध्ये दोन चमचाभर पावभाजी मसाला टाकायचा, तोही चांगला असा भाजून घ्यायचा आणि त्या आपण त्या पावभाजी केले त्याच्यामध्ये आपण हे मिक्स करून चांगला असा तडका द्यायचा आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला पाहिजे तेवढं परत गरम पाणी टाकायचं, जितकं पाहिजे. साधारण एक दोन पेलाभर त्याच्यामध्ये गरम पाणी टाकलं आणि हे सगळं असं मसाला आपला आता पाण्यात तो मिक्स म्हणजे त्या भाजीमध्ये मिक्स होणार, अशी थोडी पातळ होईल आणि त्याच्यावर कस्तुरी मेथी आपण अशी टाकून घ्यायची. त्याने काय होतं, अजून स्वाद वाढतो, टेस्ट वाढेल तुमची. तर हे नक्की करा. आणि आपल्याला हे साधारण 5 एक मिनटं आपल्याला मंद आचेवर असं बॉईल करून घ्यायची ही पावभाजी. या मिक्स अशी मस्त वास येईल आणि ती शिजून जाईल. तर ही आपली पावभाजी तयार झाली. आता आपण बटर टाकला आहे तव्यावर पाव भाजण्यासाठी, त्याच्यात थोडासा पावभाजी मसाला टाकला आहे. पावाला आधीच मी बटर लावला आहे आणि कापून कटिंग त्याच्यावर उलटे टाकलेत. एका पाव तव्यात माझे 3 पाव बसलेत आणि हे चांगलं वरूनही सुद्धा बटर लावायचं, कारण दोन्ही बाजून आपला मस्त असे भाजून घ्यायचे. एक बाजू भाजली की आपण ही दुसरी बाजूला आपण पलटी मारून घ्यायचे, असे सगळे पाव भाजून घ्यायचे आहेत. तर यापुढे आपल्याला काय करायचं, आपली डिश भरून घेतलेली आहे, त्याच्यावरती टाकलं एक कोथिंबीर थोडी सजावटसाठी आणि मस्त वास येईल. हे बघा, आणि हा बटर आधीच टाकला, तो आधी वितळला आहे, त्याच्यामुळे आपण ही पावभाजी खाऊन बघा घरच्या घरी, ना झंझट ना तुम्ही करून.